जसे की आपल्याकडे व्हेरियस ऑप्शन्स आहेत, यामध्ये हॅचबॅक कार ऑप्शन्स मध्ये आहे. ते तुम्हाला एच प्रॉमिस डिपार्टमेंट पण बघता भेटेल, जिथे तुम्हाला तुमची जुनी गाडी क्रेटा नाईट एडिशन उभी आहे कार, ही फुल्ली इलेक्ट्रिक कार आहे, जी की सिंगल फ्युल ऑप्शन मध्ये तुम्हाला बघण्यात भेटेल. हॅलो फ्रेंड्स, मी धीरज भोसले बोलतोय. तुम्हाला आज मी दादर वेस्ट पासून ते Arsh Hyundai Prabhadevi शोरूमचं लोकेशन सांगणार आहे. दादर फुल मार्केट आहे. तसंच आपण जरा थोडं पुढे गेलो तर तुम्हाला कबूतरखाना बघता भेटेल. तिथून तुम्हाला राईट साईडला टर्न घेऊन हनुमान मंदिर जवळ जायचं असेल आणि हनुमान मंदिर पासून तुम्हाला लेफ्ट घेऊन स्ट्रेट जायचं असेल, जिथे तुम्हाला पुढे गेल्यावर पोर्चुगीज चर्च लागणार आहे आणि पोर्चुगीज चर्च इथून तुम्ही स्ट्रेट गेलात तर तुम्हाला लेफ्ट साईडलाच Arsh Hyundai showroom within 9 minutes मध्ये तुम्हाला भेटणार आहे. नमस्कार, Arsh Hyundai मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही या शोरूम मध्ये बघू शकता, Hyundaiच्या तुम्हाला मल्टिपल कार्स बघता येतील. जसे की आपल्याकडे व्हेरियस ऑप्शन्स आहेत, यामध्ये हॅचबॅक कार ऑप्शन्स मध्ये आहे, सिडॅन कार ऑप्शन्स मध्ये आहे, SUV मध्ये पण आहेत. यात तुम्हाला आतमध्ये एकदा व्ह्यू दाखवतो. फर्स्टच आपल्या एंट्रन्स मध्ये ही क्रेटा नाईट एडिशन उभी आहे कार. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, टॉप वेरियंट आहे, टायटन ग्रे कलर ऑप्शन मध्ये. तुमच्या लेफ्ट साईडलाच इथे Creta electric car launch, newly launch car आहे. ही फुल्ली इलेक्ट्रिक कार आहे, जी की सिंगल फ्युल ऑप्शन मध्ये तुम्हाला बघण्यात भेटेल. त्यामध्येच इलेक्ट्रिक चार्जर पण इन्स्टॉल्ड आहे. तसं सेम तुम्ही इथे आमची सिग्नेचर मॉडेल Hyundai Alcazar car पण बघू शकता. ती 6 सीटर आणि 7 सीटर कार ऑप्शन मध्ये येते. इथे तुम्हाला एच प्रॉमिस डिपार्टमेंट पण बघता भेटेल, जिथे तुम्हाला तुमची जुनी गाडी विकण्याची असेल किंवा घ्यायची असेल नवीन गाडी यूज कार मध्ये, तर तुम्ही घेऊही शकता. एच प्रॉमिस मध्ये तुम्हाला 147 पॉईंटची चेक कार्स भेटतील, non accidental, non meter tampered गाड्या भेटतील, ज्यामध्ये तुम्हाला रोड साईड असिस्टन्स पण प्रोव्हाइड केलं जाईल आणि Hyundaiची सर्व्हिस पण प्रोव्हाइड केली जाईल. तसेच धन्यवाद.